सध्या सोशल मीडियावर एक बातमी फारच चर्चेत आहे. ती म्हणजे एका मुस्लिम दाम्पत्याने आपल्या मुलीचे नाव महालक्ष्मी असे ठेवले आणि दुसरी गोष्ट म्हणजे या महिलेची डिलिव्हरी ट्रेनमध्येच झाली. पण नेमकं ही संपूर्ण घटना काय, चला जाणून घेऊया. तर वास्तविक मुस्लिम कन्येचं नाव महालक्ष्मी ठेवण्यामागे एक रंजक कथा आहे. फातिमा आणि तय्यब हे मुंबईचे रहिवासी असून यांना 3 मुले आहेत. याचवेळी फातिमा गरोदर होती आणि तिची प्रसूती 20 जून रोजी होणार असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. मात्र त्यापूर्वी ते कोल्हापूरहून मुंबईला जाण्यासाठी 6 जूनला निघाले. ट्रेनच्या इंजिनमध्ये काही बिघाड झाला आणि 2 तासापेक्षा जास्त वेळ लोणावळ्यात थांबली. रात्री 11च्या सुमारास ट्रेन सुटली तेव्हा महिलेने पतीजवळ पोटदुखीची तक्रार केली आणि ती बाथरूमला गेली. बराच वेळ ती परतली नाही म्हणून पतीने जाऊन तिला पाहिले आणि तिने मुलीला जन्म दिल्याचं आढळलं. यानंतर तय्यब यांनी ट्रेनमध्ये उपस्थित महिला प्रवाशांकडे धाव घेतली. हे सर्वजण मदतीसाठी आले. त्यानंतर त्यांनी रेल्वे पोलिसांच्या GRP म्हणजेच हेल्पलाईनशी संपर्क साधून संपूर्ण हकीकत त्यांना सांगितली. तय्यब यांच्या म्हणण्यानुसार ट्रेन लोणावळा स्टॉप ओलांडताच मुलीचा जन्म झाला. तय्यब यांनी सांगितले की तिरुपती ते कोल्हापुरातील महालक्ष्मी मंदिरापर्यंत प्रवास करणाऱ्या काही सहप्रवाशांनी सांगितले की या ट्रेनमध्ये माझ्या मुलींचा जन्म म्हणजे एखाद्या देवीचे दर्शन घेण्यासारखे होते, म्हणून मी तिचं नाव महालक्ष्मी ठेवण्याचं ठरवलं. तय्यबने हा महालक्ष्मी ट्रेनमधून प्रवास करत होता, त्यामुळे ह्या नावावरून प्रेरणा घेत आपल्या नवजात बाळाचे नाव महालक्ष्मी ठेवले. तर तुम्हाला याबद्दल काय वाटते नक्कीच कमेंट करून कळवा आणि अशाच अधिक माहितीसाठी लोकचर्चाला सबस्क्राईब करायचं मात्र विसरू नका.